श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे 2026 या नवीन वर्षातील पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. मराठी महिन्यातील पौष महिना सुरू आहे आणि या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी या पौष महिन्यामध्ये इंग्रजी नववर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी आलेली आहे. सर्व व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थी हे व्रत सर्वात खास मानले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची विशेष पूजा केली जाते आणि चंद्रोदयाच्या वेळी महत्त्वाची असते. बघा, गणपती भक्तांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी व्रत आणि पूजेचे संकट दूर होतात असे मानले जाते. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने सर्व संकट दूर होतात, शुभफळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने संकट दूर होतातच, तर आरोग्य आणि समृद्धी मिळते. तसेच वर्षातील पहिली अंगारकी चतुर्थी असल्याने याचे महत्त्व अधिक आहे. गणपतीची पूजा, व्रत आणि चंद्रदर्शन घेणे महत्त्वाचे असते. चंद्रोदयाची वेळ पाहून उपवास सोडला जातो. या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते की त्याचे नाव सदैव लोकांच्या स्मरणात राहील, म्हणून चतुर्थीला विशेष महत्त्व दिले आहे. संकष्टी चतुर्थी अंगारक योगात गणपती पूजेनंतर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असे जास्वंदाचे फूल अर्पण करावे. मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक करणं शक्य नसेल तर लाडवाचा नैवेद्य दाखवा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण कराव्यात, ते शुभफळ प्राप्त होते. तर बघा, गणपतींना दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करा. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता सांगितली गेली आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा हा मंत्र जप करावा. जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षभर येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचं फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करत असतात. आणि या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, भरभरून पुण्य मिळतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला सकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत ही एक वस्तू जी आहे ती आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येते, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपल्या धर्मामध्ये सांगितले आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 6 जानेवारीला म्हणजेच उद्या मंगळवारी सकाळी 8:01 होणार आहे. समाप्ती 7 जानेवारीला सकाळी 6:54 होणार आहे. उदयतिथीनुसार आपल्यालाही अंगारकी चतुर्थी 6 जानेवारीला म्हणजेच उद्या मंगळवारी साजरी करायची आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करत असते. कारण मंगळवार हा आता बघा माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येत आहेत, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही आणि जरी तो आला तरी काही ना काही कारणाने निघून जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा गरजेचं असतं. घरामध्ये एकमेकांमध्ये, नात्यांमध्ये प्रेम, एकोपा असावा.
एकमेकांचे आनंदाने सकारात्मक वातावरण असणे गरजेचे आहे. तर सर्व वातावरण घरामध्ये असेल तर लक्ष्मी नांदत असते. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा हवा असेल आपल्याला, परंतु घरामध्ये पैसा येण्याआधी घरातील वातावरण हे अनुकूलन असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण गणपतीला विघ्नहर्ता बुद्धीची देवता मानली जाते. जर या दिवशी आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होतील. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील. कारण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे आणि नशीब आणणारे देवता मानले जातात आणि संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी, म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. कारण बघा, यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते. स्वच्छ स्नान करून झाल्यावर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन किंवा थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर आणि दरवाजावरती शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची, त्या हळदीमध्ये पाणी टाकून पेस्ट तयार करायची. हळदीचे लेपन जे आहे ते आपल्याला उंबरठ्यावरती करायचे. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर एक मातीची पणती घ्यायची, त्यामध्ये गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे. आणि बघा, जर तूप नसेल तर तेल घातलं तरी चालेल. तुम्हाला 4 दिशेला 4 वाती लावायचे आहेत त्या दिव्यामध्ये, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तो तुम्हाला बनवायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवायचा. त्यानंतर उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकवाने 2 स्वस्तिक काढायचे. स्वस्तिकमधले 4 बिंदू, कडेच्या 2 रेषा म्हणजे दंडक रेषा आवर्जून द्यायच्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचे, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ, गुळाचा खडा जो तुम्हाला ठेवायचा आणि ही प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची. आणि तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता ती तुमची उजवी बाजू असणार तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजावरती पुढच्या बाजूला एक स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिकच्या खाली ओम गणगणपतेय नमः हा कुंकवाने मंत्र लिहायचा. त्यानंतर उंबरठ्याला हळद कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं, भगवान श्री गणेशांचं नामस्मरण करायचं. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची. आता ही सगळी सेवा उंबरठ्यावर करून झाल्यानंतर तुमच्या देवघरासमोर यायचं, आसन घ्यायचं आणि आसनावरती बसायचं आणि 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं. मोठ्या आवाजामध्ये हे 2 सेवा तुम्हाला करायच्या. त्यानंतर सुख करता दुःख हरता ही गणपती बाप्पांची आरती करायची. जेव्हा तुम्ही संकटनाशक स्तोत्र तुमच्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये वाचता तेव्हा तुमच्या घरामध्ये ज्या काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जी काही अदृश्य वाईट शक्ती आहे तर ती क्षणामध्ये नष्ट होत असते. कारण गणपती बाप्पा जे आहेत ते संकट दूर करणारे देवता मानले जातात. जेव्हा अथर्व शीर्ष आपण पठण करतो तेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि गणपती बाप्पा हे आपल्या घरावर प्रसन्न होत असतात. आता ही चणाडाळ आणि गूळ तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवलेली आहे तर तुम्ही ती 12 वाजल्यानंतर उचलून घ्यायची आणि गाईला खाऊ घालायची. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल किंवा तुमच्या घरीच जर गाय असेल तर तिला हळदी कुंकू लावून चणाडाळ आणि गूळ ही गाईला खाऊ घालायची. त्यानंतर बघा, शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला जर आपण गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घातला तर 33 कोटी देवदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन कुटुंबाची भरभराट होते. त्याचबरोबर जर मुलांच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील तर बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं खूप हुशार असतात, परंतु अचानक मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. मुलांना अभ्यास करावा असं वाटत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडतात. यांसारख्या समस्या जर तुमच्या मुलांना असतील तर त्या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून हिरवा चारा जो आहे तो गाईला खाऊ घालायचा. त्यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या दूर होतील. आणि जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चालत नाही, त्याची वृद्धी होत नाही, उद्योग व्यवसाय हवा तसा पैसा मिळत नसेल तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणती गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मुठभर हिरवे मूग घ्यायचे आणि हे हिरवे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे. तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांना एक तीर्थ पाजायचं आहे. जर तुम्हाला काय करायचं, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये आपल्याला उजव्या हाताची करंगळीजवळचं बोट म्हणजेच अनामिका पाण्यामध्ये घालायची आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आणि हे अभिमंत्रित केलेलं पाणी आपल्या मुलांना पाजायचं. त्यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होते. गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत आणि तसेच आपली मुलंसुद्धा हुशार होतात. मूल जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहतात, म्हणून एक उपाय हा देखील करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. या उपायांचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल, कारण या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. त्यामुळे पृथ्वीवरती जे गणपती तत्व असतं ते ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि या काळात केलेले उपाय खूप प्रभावी आणि ठरत असतात. त्यामुळे तुम्ही ते आवर्जून करा. अंगारकी संकष्टी चतुर्थी उपायांचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमध्ये जी मी माहिती सांगितली ती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.